ठाणे वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समिती आयोजित श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन सोहळा उत्सव 12 ते 14 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होत आहे. त्याआधी जवळजवळ 6 टन लाडू प्रसादासाठी तयार केले जात आहेत. तसेच संपूर्ण मंदिराला आणि बाहेर विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने विविध धार्मिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 12 तारखेपासून लक्ष्मीनारायण याग यज्ञ सुरू होऊन त्याची 14 तारखेला यज्ञ समाप्ती पूर्ण आहुती होणार आहे. त्यानंतर साईबाबांच्या पादुकाची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे आणि ह्या उत्सवादरम्यान गायन, भजन व कीर्तन असे विविध धार्मिक उपक्रम होणार आहे. श्री साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी नगरसेवक बळीराम नाईबागकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून हा कार्यक्रम होत आहे. प्रतिशिर्डी अशी ओळख असलेल्या ठाणे येथील वर्तकनगर परिसरातील श्री साईनाथ सेवा समिती आयोजित श्री साईनाथ मंदिराच्या 39व्या वर्धापन दिनाच्या दिवशी जास्तीत जास्त साई भक्तांनी दर्शनाला येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नाईबागकर व विश्वस्त हरिमाळी यांनी केले आहे.
नमस्कार. वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा मी अध्यक्ष असून माझं नाव मंगेश बळीराम नैबागकर. श्री साईनाथ सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन असून स्वर्गीय संस्थापक अध्यक्ष बळीबाई नैबागकर यांना अभिवादन करून हा 39वा वर्धापन दिन साजरा केला जात आहे. आमचे प्रमुख सल्लागार माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत असून आमचे विश्वस्त श्री हरिमाळी साहेब तसेच आमचे खजिनदार बबन बोवडे साहेब, नितीन कदम, परब साहेब हे आमचे सर्व विश्वस्त असून इथे दिनांक 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत वर्धापन दिन साजरा केला जाणार असून त्यानिमित्ताने लक्ष्मीनारायण याग यज्ञ संपन्न होणार असून 12 तारखेला हा याग सुरुवात होत आहे. तसेच 14 तारखेला संपूर्ण पूर्ण आहुतीचा कार्यक्रम होणार असून त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून त्यानिमित्ताने आज संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे. तसेच लक्ष्मीनारायण प्रवेशद्वार तयार केलेला असून वर्तक साईबाबा मंदिराच्या आवारामध्ये संपूर्ण राजमहलाचे स्वरूप चित्रनिर्मिती केलेली असून सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी जे जे भाविक इथे येणार आहेत त्यासाठी म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातून ठाणा, मुंबई, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली इथून सर्व साई भक्त येत असतात. जवळजवळ 6 टन लाडू महाप्रसाद म्हणून तयार केलेला असून तो प्रसाद वर्धापनानिमित्त वाटला जाणार आहे. तरी सर्व साई भक्तांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथे यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
कोण कोण मुख्य पाहुणे उपस्थित राहणार आहेत?
इथे 39व्या वर्धापनानिमित्त येथे सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी इथे येतच असतात. आमचे ठाण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार नरेशजी म्हस्के साहेब, तसेच आमचे आमदार संजयजी केळकर साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, माननीय गणेश नाईकजी साहेब वनमंत्री हे सुद्धा येणार असून तसेच विधान परिषदेचे निरंजन डावखरे साहेब हे सुद्धा इथे येणार आहेत. तसेच स्थानिक आमदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचीही उपस्थिती, सर्व प्रकारचे नेते, अभिनेते सर्वच या कार्यक्रमाला दर्शनाला उपस्थित राहतात.
सर, बळीभाई यांचं गेल्यानंतर मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर आली आहे, ही कसं पार पडतं?
बळीभाईंनी आणि त्यांचे विश्वस्त, मीही त्यांच्याबरोबर जवळजवळ 12 वर्ष कार्याध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि आमची जी विश्वस्तांची पूर्ण फळी आहे, तसेच आमचे सेवेकरी, तसेच कर्मचारी वर्ग हे सुद्धा एक बळीभाईंनी त्यांची अशी निर्मिती मला त्यांची एक जोड तयार करून दिली की त्यामुळे मला येथे कुठचंही काम कार्य करताना मला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्यामुळे या मी सर्वांचे नेहमीच आभारी आहे. तसेच आम्हाला वर्तकनगरमध्ये वर्तकनगर पोलीस स्टेशन, महानगरपालिका यांचे नेहमीच सहकार्य मिळत असते. त्यांच्या नावामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची अडचण त्या निर्माण होत नाही.
सर्व साई भक्तांना काय आवाहन करावं, काय सांगता?
सर्व साई भक्तांनी 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या 3 दिवसामध्ये दर्शनासाठी यावे, महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच आमच्या इथे दर्शनासाठी वयोवृद्ध, सिनियर सिटीजन, लहान मुलांसाठी, गरोदर स्त्रियांसाठी एक वेगळ्या प्रकारची लाईन तयार केलेली आहे. रांगेसाठी आमच्याकडे जवळजवळ 100 ते 125 आमचे सेवेकरी वर्ग कार्यरत राहणार आहेत.
कैलासवासी बळीराम वासुदेव नईबाकर यांनी निर्माण केलेली ही वास्तू आहे. भाईंच्या पावलावर पाऊल टाकून आताचे आमचे अध्यक्ष मंगेश नईबाकर आणि आमचे सर्व सहकारी, या परिसरातील जनता, या बिल्डिंगमध्ये राहणारे साई भक्त, ह्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्यासारख्यांच्या पण सहकार्याने हा उत्सव आम्ही 39वा साजरा करत आहोत. इथे पहिल्या दिवसापासून म्हणजे 12 ते 14 येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला लाडूचा प्रसाद दिला जातो. आम्ही नुसतं हे कार्य नाही करत, तर आमची स्वतःची ॲम्ब्युलन्स आहे, आमची बालवाडी आहे, आमचा हॉल आहे. आम्ही आदिवासींची लग्न देखील संस्थेच्या माध्यमातून लावली जातात. ह्या परिसरामध्ये महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील आमच्याकडनं वह्या पुस्तकांचं वाटप केलं जातं. तसंच आम्ही जे जे काही विश्वस्त आहोत हे कोणत्याही प्रकारचं आम्ही पगार पाणी न घेता स्वतःच्या खिशातून काम करतात. जसं आपलं घरचं काम आहे, बाबांनी जसा आशीर्वाद दिलेला आहे, सबका मालिक एक, श्रद्धा आणि सबुरी, या हिशोबाने आणि कैलासवासी बळीराम वासुदेव नईबाकर यांचा आदर्श ठेवून ही संस्था आमचं काम करत आहे. आपल्या माध्यमातून येणाऱ्या साई भक्तांना आम्ही आव्हान करतो, ज्या लोकांना शिर्डीला जाता येत नाही ते गोरगरीब जनता या ठिकाणी येते आणि त्यांनीच ह्या संस्थेला साईनाथ सेवा समिती वर्तकनगरला प्रति शिर्डी ह्या जनतेने नाव दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सर्व साई भक्तांना आम्ही आव्हान करतोय की होम हवन, बाबांचं मंगलस्नान, पालखीचा सोहळा आणि प्रसादाचा लाभ आपण सर्व साई भक्तांनी घ्यावा असं मी साईनाथ सेवा समितीच्या वतीने आणि आमच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने जनतेला आवाहन करत आहोत.